नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीमध्ये gavhachi kurdai कशी तयार करायची ते बघणार आहोत. 2 किलो गव्हापासून आज आपण ही मस्त अशी पांढरी शुभ्र कढई भरून फुलणारी कुरडई कशी तयार करायची ते बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कुरडई अगदी कढई भरून फुलते, छान पांढरी शुभ्र बनून तयार होते. कुरडई तयार करण्यासाठी इथे मी 2 किलो गहू घेतले. गहू एक पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर 3 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवले. त्यानंतर गहू वाटून घेतले आणि त्यापासून असा पांढरा शुभ्र हा चीक तयार करून घेतलेला आहे. चीक नंतर एखाद्या भांड्याने मोजून घ्यायचा आहे आणि ज्या भांड्याने तुम्ही चीक मोजून घेतला त्याच भांड्याने मोजून आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर इथे या भांड्यामध्ये मी हा चीक मोजायला घेतलेला आहे. ते भांडं साधारण 1 ग्लास चीक मावेल एवढं खाली आहे. मात्र पाणी घेत असताना त्याच भांड्याने पाणी मी घेतलेलं आहे, मात्र भरून घेतलेलं आहे, म्हणजे 1 ग्लास पाणी इथे जास्त घेतलेलं आहे. तर घेतलेल्या भांड्यातला चीक दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि त्या भांड्याने मोजून इथे मी पाणी घेतलेलं आहे. आता हे घेतलेलं पाणी एखाद्या जाडबुडाच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी जे आहे त्याला अगदी छान अशी उकळी येईल तोपर्यंत आपल्याला हे गरम होऊ द्यायचं आहे. तर इथे मी गॅस उतरवून घेतलेला आहे, खाली बाहेर काढून घेतलेला आहे. आणि आता तुमच्याकडे जर चुल्याची सोय असेल तर तुम्ही चुलीवर सुद्धा हा चीक तयार करून घेऊ शकता. आता साधारण 10 मिनिटांनंतर तुम्ही पाण्याला पाहू शकता इथे उकळी आलेली आहे आणि यामध्ये थोडासा तुरटीचा मी खडा घातलेला आहे. त्यानंतर आपल्या चवीप्रमाणे इथे मीठ घालायचं आहे. तुरटी खूप जास्त घालायची नाही, खूप जास्त तुरटी घातली तर कुरडई तळल्यानंतर लाल होते. थोडासा प्रमाणामध्ये तुरटीचा खडा घातल्यामुळे कुरडई छान पांढरी शुभ्र होते, मस्त अशी चकाकी येते कुरडईवर. आता पाणी व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे तुरटी आणि मीठ एकसारखं यामध्ये मिक्स होईल. पाण्याला अगदी छान अशी खळखळून उकळी आल्यानंतर यामध्ये आपल्याला घेतलेला चीक सोडायचा आहे. 1 ग्लास पाणी इथे जास्तीचं वापरलेलं आहे, कारण बरोबरीने जर पाणी घेतलं तर हा चीक खूप जास्त घट्ट होतो आणि अगदी शेवटची आपण कुरडई गाळतो तोपर्यंत चीक खूप जास्त घट्ट होतो आणि कुरडई गाळली जात नाही. आता पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. आता एका हाताने यामध्ये चीक सोडायचा आहे आणि एका हाताने सारखा असा हा चाटू यामध्ये फिरवत राहायचा आहे. जर तुम्हाला एकट्याला हे जमत नसेल तर तुम्ही इथे कुणाची मदत घेऊ शकता. आता सध्या इथे मी एकटीनेच चीक सोडलेला आहे आणि हलवून घेतलेला आहे. सुरुवातीला अगदी कंटिन्युअसली आपल्याला सारखं हा चीक इथे या चाटूने असा हाटून घ्यायचा आहे. अजिबात हातचा चाटू सोडायचा नाही किंवा हे भांडं सोडायचं नाही. गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियम ठेवायची आहे. एकसारखा असा हा चीक आपल्याला मस्त असा हाटून घ्यायचा आहे, गुठळी होता कामा नये. चीक तयार करत असताना हा चीक तुम्ही एखाद्या बारीक चाळणीमधून गाळून घेऊ शकता किंवा वस्त्रगाळ करू शकता, म्हणजे हा चीक मस्त असा पांढरा शुभ्र होईल. चीक हाटून घेतल्यानंतर चाटूवर लागलेला चीक आणि पातेल्याला बाजूने लागलेला संपूर्ण जो चीक आहे तो काढून घ्यायचा आहे.
पाण्याचा हात घ्यायचा, थंड पाणी घ्यायचं म्हणजे हाताला चटके लागत नाही. व्यवस्थित चीक काढून घेतल्यानंतर पातेल्यामध्ये जो चीक आहे तो सुद्धा आपल्याला असा थोपटून घ्यायचा आहे, एकसारखा करून घ्यायचा आहे. आता यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे आणि याला मस्त अशी 10 ते 15 मिनिटं अगदी मंद आचेवर आपल्याला एक छान अशी दणदणीत वाफ येऊ द्यायची आहे. हा चीक जराही असा पातळ झाला तर ज्या कुरड्या आहेत त्या अशा छान तारतार होत नाही, त्या चपट्या होतात आणि खूप जास्त कडक झाला तर चिकाच्या या कुरड्या गाळत असताना खूप हातावर जोर येतो आणि कुरडई व्यवस्थित गाळली जात नाही. आता इथे साधारण 12 मिनिटं वाफ आल्यानंतर झाकण काढून घेतला आणि चीक पुन्हा आपल्याला असा हटून घ्यायचा आहे. प्रत्येक वेळेला भांड्याला आजूबाजूला लागलेला जो चीक आहे तो काढून घ्यायचा आहे, कारण तो चीक नाही काढला तर तो कडक होतो आणि चीक जेव्हा आपण सोऱ्यामध्ये किंवा साच्यामध्ये भरतो तेव्हा तो कडक हिस्सा जर साच्यामध्ये गेला तर ते अडथळे होतात. जी कुरडईची तार आहे ती एकसारखी पडत नाही, म्हणून आपल्याला हा चाटूवरचा आणि भांड्याला आजूबाजूला लागलेला जो चीक आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. पुन्हा यावर झाकण ठेवायचे आहे आणि जी गॅसची फ्लेम आहे ती कमी ठेवायची आहे. इथे साधारण बरोबर 15 मिनिटं मी इथे वाफ येऊ दिली आणि इथे तुम्ही पाहू शकता चिकाचा जो रंग आहे तो पूर्णपणे चेंज झालेला आहे. चीक मस्त असा यावर चकाकी आलेली आहे, छान असा चमकतो आहे. चीक पूर्ण शिजल्यानंतर त्यावर छान चकाकी येते, त्याचा रंग चेंज होतो. त्याला पाण्याचा हात लावून जर तुम्ही थोपटून पाहिला तर हा चीक हाताला चिकटत नाही, मस्त असा शिजला असं तुम्ही समजू शकता. पातेल्यापासून सुद्धा हा चीक वेगळा होतो. चीक आता इथे तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद केलेली आहे. पूर्ण चीक अगदी पाणी ठेवण्यापासून ते गॅस बंद करेपर्यंत मला इथे 45 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. तयार झालेला हा चीक घेऊन आम्ही गच्चीवर आलेले आहे आणि आता हा चीक सोऱ्यामध्ये भरायचा आहे. या सोऱ्यामध्ये आपण शेवसाठी जी चकती किंवा जी प्लेट वापरतो ती मी इथे फिक्स करून घेतलेली आहे आणि आता हव्या त्या आकारामध्ये तुम्ही इथे या कुरड्या बनवू शकता. पाहू शकता इथे अगदी मस्त अशी पांढरी शुभ्र ही कुरडई तयार होते आहे. छान तारतार इथे गळालेले आहेत. कुरडई गाळत असताना किंवा घालण्यासाठी मी इथे सुती कपड्याचा वापर केलेला आहे. प्लास्टिक पॉलिथिन आम्ही वापरत नाही. थोडासा चीक होता त्याचे असे सांडगे किंवा करोळेसुद्धा आम्ही घातलेले आहेत, माझ्या मुलीला आवडतात म्हणून. तर सकाळी 9:30 वाजता आम्ही या कुरड्या घातलेल्या होत्या. दुपारी 3 वाजता हा जो कपडा आहे त्याची आम्ही बाजू पलटवून घेतलेली आहे, उलट करून घेतलेली आहे. त्यानंतर अर्धा तास या कुरडया उलट केल्यानंतर सुद्धा वाळू द्यायच्या आहे. नंतर यावर पाणी घालायचं आणि अगदी सहज या कुरडया या कपड्यापासून वेगळ्या होतात. आमच्या खानदेशामध्ये याच पद्धतीने कुरडई पापड बिबडे केले जातात. अशाच पद्धतीने पाणी घालून ते वेगळे केले जातात. प्लास्टिक पॉलिथिनचा आम्ही वापर करत नाही. तुमच्याकडे तुम्ही प्लास्टिक पॉलिथिन वापरत असाल तर तुम्ही वापरू शकता. आणि अगदी सहज पद्धतीने तुम्ही पाहू शकता, अगदी सहज या कुरडया या कपड्यापासून वेगळ्या होत आहे. तर अशा पद्धतीने या कुरडया आपण काढून घेणार आहोत. कुरडईचा चीक जर का कच्चा राहिला तर या कुरडया व्यवस्थित अशा निघत नाही, याचे जे आहे ते तार तार वेगळे होतात, कुरडई तुटून जाते. म्हणून कुरडईचा चीक अगदी मस्त असा काचेसारखा पारदर्शक होईल, त्यावर चकाकी येईल, हाताला तो चिकटणार नाही. त्याची हातावर अशी गोळी तयार केली तर गोळी व्हायला पाहिजे, तोपर्यंत चीक व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आणि आता या निघालेल्या कुरडया आपल्याला पुन्हा उलट्या बाजूने ठेवून वाळवून घ्यायच्या आहे. साधारण 2 दिवस कुरडई व्यवस्थित कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायची, म्हणजे वर्षभरपर्यंत ती छान टिकून राहते. आणि हे सांडगेसुद्धा आमच्या दीदीचा खाऊ इथे बनवून तयार आहे. तर इथे 2 दिवस मी कुरडई छान उन्हामध्ये वाळवून घेतली आणि कुरडई छान तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर या तयार झालेल्या कुरडया तुम्ही हवाबंद डब्यामध्ये अगदी 2 वर्षापर्यंत सुद्धा स्टोअर करू शकता. मात्र एखाद्या वेळेला मध्ये मध्ये या कुरडयांना उन्हामध्ये ठेवायचं, म्हणजे कुरडई जास्त दिवसपर्यंत टिकते. तर अशा पद्धतीने आज आपण 2 किलो गव्हापासून या कुरडया तयार केल्या आणि बरोबर इथे 87 कुरडया तयार झालेल्या आहे. कुरडई तळून सुद्धा तुम्हाला इथे दाखवते. कुरडई तळत असताना तेल जास्त घ्यायचं आहे, कमी तेलामध्ये कुरडई व्यवस्थित तळली जात नाही. छान गरम तेलामध्ये तळायची. तुम्ही पाहू शकता पांढरी शुभ्र कुरडई अगदी कढई भरून फुललेली आहे आणि कुठेही लाल झालेली नाही. तुरटीचा वापर करत असताना खूप जास्त करू नका, नाहीतर कुरडई तळल्यानंतर लाल होते. त्या चिकामध्ये जर तांब राहिली तरीसुद्धा कुरडई लाल होते, म्हणून व्यवस्थित वस्त्रगाळ करू शकता किंवा पिठेच्या गाळणीमधून 1-2 वेळा तुम्ही चीक काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ही मस्त अशी पांढरी शुभ्र कुरडई बनवून तयार झालेली आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा या पद्धतीने कुरडई बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत धन्यवाद.